हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. तुम्ही टायटल बघितलेलंच आहे, आपलेच लोक आपले शत्रू का बनतात किंवा होतात. आपण बघतो आजूबाजूला किंवा आपल्याकडे स्वतःकडे पण असेल, कित्येक वेळेला आपण बघतो भाऊ भाऊ नाही पटत, शत्रू आहेत एकमेकांचे, वैरी आहेत. इन the same way नवरा बायको नाही पटत. कधी कधी ते एकत्र राहतात पण त्यांचं बिलकुल पटत नाही, एकमेकांचे शत्रू असल्यासारखं वागतात, मांजर आणि उंदरागत. बाकी वेळेला बोललात की म्हणतील नाही नाही तसे ते चांगले आहेत हो. मित्रांमध्ये पण असू शकेल, जवळचे कुठल्याही नात्यामध्ये पण असू शकेल. ते इथे प्रश्न आहे, why our own people become our enemies? आपले लोक का आपले वैरी बनतात? अहो, कित्येक वेळेला आपण त्यांच्यासाठी कितीतरी केलेलं असते, कष्टानं असेल, पैसे असेल, इमोशनली असेल, खूप आपण त्यांचे वेळ असेल त्यांच्यासाठी घालवलेला, खूप काही आपण त्यांच्यासाठी केलेलं असते, पण आता ते असं वागतात म्हणून आपण म्हणत असतो. काय कारण आहेत ते? आता पहिलं कारण असेल प्रॉपर्टी, वेल्थ ह्याच्याबद्दल. बहुतेक वेळेला भावाभावामध्ये वगैरे वितुष्ट यायला, वैरत्व यायला हे मेन कारण असते. आता अशा वेळी काय करावं? एक म्हणजे आईवडिलांनीच्या आधी आपल्या हयातीत सगळेच व्यवस्थित वाटण्या बिटण्या करून द्याव्या, ॲटलिस्ट आपल्या नंतर हे ह्याचं ते तसं तसं योग्यप्रमाणे विल करून ठेवावा. नाही एखाद वेळेस अचानकपणे काही घडलं तरी एकत्र बसून समजून घेऊन करायला पाहिजे. का म्हणजे प्रत्येकाचा हक्क तेवढाच असतो ना, एकाच्या आईवडिलांची मुलं असतात, त्यामुळे हे एक कारण असू शकते. दुसरं कारण असते जेलसी, हेट्रेड. कधी कधी देणं घेणं काही नसते. हे एस्पेशली बहिणी बहिणींमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल. एखाद्या बहिणीचं छान झालं सगळं, मुलं शिकली, चांगलं झालं, अगदी उत्तम झालं, तरी बाकीचे ना बघायला आवडत नाही. उलट आनंद वाटून घ्यायला पाहिजे, पण असं होत नाही. ते अगदी एकदम काय म्हणेन मी, दुश्मनासारखं वाटते त्यांना. काय म्हणू मी, चांगलं वाटत नाही हिचं एवढं चांगलं झाले, छान झाले. उलट कौतुक वाटायला पाहिजे आपले बहिणीचं एवढं झाले किंवा आपले कोणी जवळचं. नाही, उलट त्यांना ह्याच्यासाठी द्वेष करतात का? त्यांच्याकडे त्या क्वालिटीज नाहीत, त्यांची मुलं त्या लायकीला गेलेली नाहीत. असं असताना हिची मुलं मात्र किती हे झालेली आहे, हिला किती चांगलं झालेलं आहे, हिचं आपलं का झालं नाही? म्हणून कारणाशिवाय काही देणं घेणं नसते. त्या बहिणीनं पूर्वी ह्यांचं खूप केलेलं असेल तर सुद्धा विसरतात. आणि हे कारणासाठी तिच्यावर वैर करतात किंवा जळतात. आणि कधी कधी का नाही अशी माणसं असतात, कारणाशिवाय काडी लावायचं काम करतात. म्हणजे उगीच तो बघ तुझ्याबद्दल असं बोलत होता, हा बघ तुझ्याबद्दल असं बोलत होता, असं सांगत असतात. आणि कधी कधी काय होते माहिती का, तुमचे जवळचे माणसाबद्दल, तुमचे कोणाबद्दल, अगदी जवळचे व्यक्तीबद्दल ती समोरची व्यक्ती काहीतरी वाईट बोललेली असते, म्हणजे तुमच्या मनाला दुखवण्यासारखं. त्यामुळे तुम्हाला ती व्यक्ती मग आवडत नाहीशी होते. ही सगळी कारणं आहेत. ह्याच्यापेक्षा आणि काही कारणं असली तरी कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याला फक्त कारणं जाणून नाही चालणार, मग आपण कसं वागावं हे महत्त्वाचं आहे. कोणी आपली जवळची लोकंसुद्धा किंवा आपले लोकंसुद्धा आपले शत्रू झाले तरी आपण कसं वागायचं? पहिली गोष्ट म्हणजे कित्येक वेळा मी म्हणते बरेच लोकांना, माझे विद्यार्थिनींना, हे ना मला खूप दुखवलं, त्यानं मला, अहो आईनं मला दुखवलं म्हणतात, वडिलांनी मला दुखवलं म्हणतात. आता काय म्हणायचं?
अशा वेळी मी त्यांना सांगते, कोणी कोणाला दुखवणं म्हणजे काय? ओके, तुमच्यावर वार केला, काही घेऊन सुरीनं तुम्हाला तुमच्या हातावर हे केलं, पायावर हे केलं, ते ठीक आहे. अशा वेळी तुम्ही चुकवून घ्यायला. बाकी तुम्ही मनाला दुखवलं म्हणता, मनाला समोरचं दुखवत नसतो, स्वतः स्वतःला आपण दुखवून घेत असतो. लक्षात घ्या, तुमच्या मनाचं रिमोट तुम्ही दुसऱ्याच्या हातात द्यायचा का? नाही. स्वतःचा रिमोट स्वतःच्या हातात असायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला मानसिकरित्या दुसरं कोणी दुखवत नसते, आपले आपण दुखवून घेत असतो. अहो, समोरचा तुम्हाला एकदा म्हणाला असेल काही, तुम्ही किती वेळा म्हणता? हां, तुम्ही 1000 वेळा म्हणून घेता, 1000 लोकांना सांगता, त्यानं मला असं म्हणालं, ते अमुक हिनं मला असं केलं. कशाला तुमची एनर्जी वाया घालवता? वेळ, एनर्जी सगळं वाया घालवता का नाही? त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, कोणी आपल्याला दुसरा दुखवत नसतो, आपण आपल्याला दुखवून घेत असतो. मग अशा वेळेला आपण कसं हे करायचं? एक म्हणजे स्वतः मनानं स्ट्रॉंग व्हायचं, दुसरं काम राहायचं, शांत राहायचं. समोरचा भेटला तरी त्याचे डोळे डोळे घालून बघा, मग त्याला जाणवेल मी काय खोटं बोललेलो आहे ह्याच्याबद्दल. त्यामुळे स्वतः बिलकुल एकदम त्याच्याशी भांडायला गेलात, हे गेलात की तो ओळखतो, हां ह्याला बघ मी एवढे शब्द बोललो, कसं ह्याचं मन मी सगळं हे करून टाकलं, हां कसं ह्याला मी दुखवलं, असं त्याला जाणवत असते. त्यामुळे आपण काय करायचं, बिलकुल बोलायचं नाही, इग्नोर करायचा. ते मनात माणसाची छबीसुद्धा आपले मनात येऊ द्यायची नाही. उलट तुम्ही पडायच्याऐवजी तुम्ही आणि स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. जे काही तुम्ही काम करता, तुमचा बिझनेस असेल, काही असेल किंवा नवीन हे करा आणि तुमचं तुम्हाला स्ट्रॉंग करा आणि पुढे जात जावा. आणि एक मी तुम्हाला सांगते, अशी तुमची स्वतःची म्हणजे आपली माणसं तुमचे enemies आहेत, शत्रू आहेत, अशी किती आहेत? बोटावर मोजण्यासारखी आहेत.
आणि ह्याला कारण तुम्ही नाहीये, त्यांचे स्वतःमध्ये, त्या माणसामध्ये काय कमी आहेत, काय दोष आहेत, हे कारण आहे. त्याला आपण काही करू शकत नाही. ते त्यांचे दोष आहेत आणि त्यांचा रिमोट कंट्रोल आपला हातात नाही आणि आपला रिमोट कंट्रोल आपल्याकडेच आहे. त्यामुळे तुम्ही कोणी मला हे ना मनाला त्रास दिला, तो मनाला मानसिकरित्या मला दुःख देतो म्हणाला तर का नाही, कमीपणा तुमचेत आहे, ते माणसाचे नाही. मी दुःखी झाले की मी त्याला रिस्पॉन्सिबल आहे, दुसरं कोणी नाही आहे. आता फॉर एक्झाम्पल मी सांगते, आता यूट्यूबर्सांचं एक्झाम्पल घेते, तुम्हाला कळेल म्हणजे. आता कोणी एखादा वाईट कमेंट करतो, करणारे असतात, त्यांचं थिंकिंग तसं असते, त्यांचे थिंकिंगप्रमाणे ते लिहितात, त्याला आपण काही वाईट वाटून घ्यायचं नाही. आता तुम्हाला क्लिअर कट एक आता एक 2-3 दिवसापूर्वी एका, मला माहीत नाही कोणतो पुरुष आहे का स्त्री आहे, सबस्क्रायबरनं लिहिलं होतं, हा ते कुठले तरी ह्याला हार्ट दिला म्हणजे दिले अमुक असं त्यांना कॉमेंट केले तरी हार्ट दिले म्हणून. आता हार्ट देणं म्हणजे काय? म्हणजे तुम्ही आमचा व्हिडिओ बघितलात, कॉमेंट केलात, त्याला thanks it is. It doesn't mean that I agree with your opinion. किंवा तुम्ही असा विचार केला तर ह्या मॅडमाने हार्ट पाठवला म्हणजे मॅडमांचं थिंकिंग तसंच आहे, तो म्हणतो तसंच त्यांना बरोबर वाटते, त्या माणसाची चूक आहे ती. हां, तो तसा फील करतो, त्याचं अज्ञान आहे. हार्ट पाठवणं म्हणजे it is just like thank you म्हटल्यासारखं. त्यामुळे गैरसमजुतीनं पण कधी कधी हे होते. अशा वेळी मी वाईट वाटून घ्यायचं का? मी कशाला वाईट वाटून घेऊ? ते माणसाचं अज्ञान आहे, त्याचं थिंकिंग लेवल तेवढंच आहे, तो तसं वागतो. मग मी नाही आहे, I should just काय करायचं, इग्नोर करायचं. असं तुम्ही कधी स्वतःला दुःख पोचवून घ्यायचं नाही. कोणी तुमचे जवळचे लोक असले तरी कधी कधी किंवा बरेच वेळेला they are jealous about you, त्यांना तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही आहे म्हणून ते काय तर करतात. कारण काय असतील, काही लोक मला म्हणतात नाही फोन केला तरी उचलत नाही, मेसेज केला तरी उत्तर देत नाही, अमुक नाही. तुम्ही कशाला मागे लागता, मग सोडून द्या ना.
आणि कित्येक वेळेला मिसअंडरस्टँडिंगमध्ये पण होते. एकदा माझ्याकडे एक बाई आल्या होत्या, त्यांचं त्यांचे मुलाशी बोलणं नव्हतं. बरेच दिवस झाले होते, वर्ष झाली होती, 2-3 वर्ष. काहीतरी सून काहीतरी वागली म्हणून ह्या बोलल्या, त्याचे ना भांडण झाला, मग मुलगा आणि सून ह्यांच्याशी बोलायचं सोडले होते. मग का नाही या माझ्याकडे आल्या, आम्ही त्यांना समजावून सांगलो, तुम्ही बोला ना, तेच काही शेवटी मुलगा आहे, तो लहान आहे, आपला आहे, तुम्ही फोन करून बघा. तो फोन करत नाही म्हणून तुम्ही त्याचे फोन, हे फोन केला की ह्याचा फोन बघून तो मुलगा लगेच घेऊन, आई किती बरं वाटलं, हे बघ मला अमुक झालं तमुक झालं. ह्यांना पुढचं काही बोलावं लागलं नाही. म्हणजे तो पण थांबलेला होता, आई फोन करू देत, ह्या थांबल्या होत्या, तो भांडून गेला आहे, तो फोन करू देत. त्यामुळे कधी कधी असं मिसअंडरस्टँडिंग पण होऊ शकते. एका सेकंडात त्यांचं सगळं मिसअंडरस्टँडिंग गेलं आणि त्या बाई तरी एवढ्या सुखी, तुम्हाला मी सांगते, एक 10-15 दिवसापूर्वी त्यांची डेथ झाली आणि त्या दिवशी पहाटे 5-5:30 वाजता त्यांना असं काहीतरी छातीत व्हायला लागलं. त्यांची मुलगी इथे घराजवळच 1-2 किलोमीटर अंतरावर आहे. त्याही मुलीला फोन केला, अगं मला असं असं होते, काहीतरी छातीत वेगळं होते बघ, दुखते अमुक म्हणून. तसं मुलगी म्हणाली, आई आम्ही येतो लगेच, तू फक्त बाहेरचे दाराची कडी काढून ठेव, लगेच आलो आम्ही म्हणून. ते दोघंही नवरा बायका, तर रात्री ती नाईटीत होती, ड्रेस घातला असेल नवऱ्यानं, कपडे बदल, लगेच 15-20 मिनिटात ती दोघंही आलेले आहेत, मुलगा मुलगी आणि जावई. तोपर्यंत ह्या कॉटवर निपचित पडलेल्या होत्या, हे जग सोडून गेलेल्या होत्या. पण एकच आम्हाला सगळ्यांना बरं वाटलं, त्यांची मुलगी पण मला म्हणाली, thank you मावशी, तुझ्यामुळे हे झालं. तिला हल्ली का नाही खूप बरं वाटायचं. मुलाचं नाव विनय आहे त्यांचे, विनयसारखं बोलतो माझ्याशी, छान झालं म्हणून तुम्ही खूप मोठं त्यांना आईला मदत केलीत. मी म्हटलं मी काही मदत केली, मी फक्त त्यांना एवढं म्हटलं तुम्ही येऊन फोन करा, त्यांना केला नाही तर. असं त्यांचं मरण पण एवढं सुखाचं आलं आणि आम्हाला सगळ्यांना आनंद वाटला. का म्हणजे त्या जातानाही त्यांना मनात कुठलंही असं वेदना नव्हती. म्हणजे मुलाशी पण त्या बोलत होत्या, तो पण अगदी छान बोलत होत्या, सगळे रिलेशन्स छान झालेले होते. त्यामुळे कधी कधी अगदी एखादी छोटीशी कडी कुठेतरी जरा सैल झालेली असते, ती कडी जरा टाईट केली, व्यवस्थित केली की व्यवस्थित होते. आपल्यालाही असे अनुभव आहेत का? असले तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. अच्छा, have a good day.